मी Arun Ghodake, Shivchintan. Pune येथील पेशवे दप्तरातील शाहू दप्तर रुमाल क्रमांक बत्तीसमध्ये इसवी सन सतराशे अठ्ठावीस एकोणतीसमधील स्वराज्याचा जाप्ता आहे. त्यामध्ये समावेश केलेला स्वराज स्वराज्याचा प्रदेश बऱ्याच प्रमाणावरती विश्वसनीय आहे. तो असा: प्रांत पुणे सुभे रामनगर, जव्हार, भिवंडी एकूण बारा तर्फा, कल्याणमध्ये एकूण वीस तर्फा, चेऊलमध्ये सहा, राजपुरीमध्ये बारा, जावळीमध्ये अठरा, दाभोळमध्ये अठरा, राजापूरमध्ये अठरा, कोडाळमध्ये पंधरा, भिवगडमध्ये पाच, अंकोलेमध्ये पाच, कोकण प्रांत एकूण सुभे तेरा व तर्फा अथवा महाल एकशे सत्तावीस. पुणे वर्घाट एकूण सुभे चोवीसपैकी स्वराज्यात सुभे पुण्यामध्ये पा सहा, सुपे बारामती मावळ तेरा, वाई चार, सातारा सहा, कराड नऊ, खटाव अकरा, माणमध्ये एकूण चार, फलटण एक, मलकापूर चार, पन्हाळा दहा, तराळे पाच, अजिरे सहा, जुन्नर एकूण तर्फा चोवीस पैकी स्वराज्य मुत्सिलगड व महल ठाणे एकूण तर्फा तेरा, कोल्हापूरमध्ये नऊ, एकूण वर्घाट सुभे सोळा, तर्फा एकशे एक. याशिवाय सुभ्यामध्ये दक्षिणेकडील किल्ले कोट मुत्सील आठ प्रांतात समावेश होता. त्यामध्ये गदग, लंक लक्ष्मी, नलकुंद, कोप्पळ, हल्ल्याळ व बेट्टगिरी यांचा समावेश होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.